माझं नाव आहे. मी माझे वयाचे 40 वर्ष ड्रायव्हिंग करतोय, लोकांची सेवा करतोय आणि सेवेमध्ये इकडे बसलेले सर्व नागरिकांना यांना माहिती आहे. आजपर्यंत जेव्हाही गरज लागली, मी काय माझे बंधू लोक काय प्रत्येक वेळी ॲक्सिडेंट झाला काय झाला तो प्रत्येक वेळी मदत केला. एक आपले अधिकारी आले होते, त्यावेळी मिटिंग झाली, त्यावेळी आम्हाला सांगितलं काही जेव्हा ट्रॉफिक होते तर आपली तर्फे आम्हाला एक मदत करा पोलिसांना ट्रॉफिक कंट्रोल करायला करायला. काही वेळी अशी गोष्ट होत होते का इकडे रती महारथी लोकांची गाड्या लागतात आणि तेव्हा जेव्हा मी बोलायला लागलो ना तर बाबा रे तुमच्या इकडे ट्रॉफिक जाम होते, ते आम्हाला बोलतात तुम्ही कोण लागून गेले काय झाले. तर अशा वेळी आपले पोलीस अधिकाऱ्यांनी हे मुलांना एक संरक्षण द्यावं आणि समोर समोर जो दमदाटी करतो गेली तर त्याच्यावर काहीतरी कारवाई कर, पण नाही तर धंदा सोडून आणि आपल्याला मदत करायला तयार असतात, पण काही वेळी वरचे सोडचे लोक जे आहेत असे धमदाटी करतात, म्हणून आम्ही थोडं मागे घेतो. कारण जे व्यवसाय करणारे रिक्षा चालवणार आहे, मेडिकलचे आहेत, ते काही मोठे नाही आहेत, आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गाडी चालवतात. पण त्यांना जर ते दमदाटी करणार केलं तुमचे काम आहे, आम्ही अडथळा देत नाही, पण अडथळा निर्माण झालेल्या माणसाला जेव्हा काढला जातो तर आमच्यावर जेव्हा मुद्रे येते तर अशा वेळी आपले काय अधिकाऱ्यांनी आम्हाला काहीतरी मदत करावी, तर आम्ही सहज जिथपर्यंत आमचा विषय आहे आम्ही मदत करायला आपल्याला तयार आहे.
Thank you, thank you. मी आमच्या ट्रॅफिक आणि साबळे साहेबांना पण सांगतो, आता रजेवर आहेत ते, आज त्यांना मिटिंगला बोलवलं होतं, त्यांना पण सांगतो की चाचांना भेटा तुम्ही स्पेशली आणि त्या गोष्टीवरती सखोल चर्चा करून कारवाई करू आपण. ते आमचे लोकल जे ऑफिसर असतात ते त्यावेळेला इंटरफेअर करू शकतात किंवा ते करतात. त्यांना म्हणजे ते वरतूनच आदेश आहेत, कारण की ट्रॅफिकवाला सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. त्याला बीटचे इन्चार्ज असतात, साबळे साहेब असतात, त्यांच्या अंडरच हे लोक काम करतात. तुम्ही असं समजू नका की यांचे कोण बॉस नाही किंवा यांना आम्ही सांगायचं की त्यांना तुम्ही बोललं तरी त्यांच्या अंडर वर्कआउट करू शकतात, कारण की या शेवटी जिल्हा आहे, सगळे पोलीस एकच आहेत. आम्ही मी इथे येत नाही म्हणून काय काय ट्रॅफिक रूल्स काय फॉलो होणार नाही असातला भाग नाही. ट्रॅफिक कर्मचाऱ्यांना घेऊन तुम्हाला अजून एक नवीन आम्ही सय्यद म्हणून एक कॉन्स्टेबल दिला आहे. इथं म्हणजे एक वाढवला की कुडूसला जास्त ते ट्रान्सपोर्टेशनचा रेलचेल चालते, ते कॉन्स्टेबल अजून वाढवला आहे. ते हरणे होते, परत ते गायकवाड होते, बोरसेंना मग आम्ही बोरसेंना सांगितलं तुम्ही थोडे सिनियर आहे, तुम्ही तिकडे जावा. म्हणजे आम्ही जेवढं आमच्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला तर माहिती आहे पोलीस भरती किंवा पोलीस कॉन्स्टेबल किती वॅकन्सी असतात आणि किती भरले जातात. आम्हाला दिले साहेबांनी 7-8, त्यातले हायवेला टाकले 2-3, कारण हायवेला ट्रॅफिकचा इश्यू आहे. आणि एक कॉन्स्टेबल इकडे कुडूसला वाढवला आहे, सय्यद म्हणून कॉन्स्टेबल आहे, नवीनच आहे बिचारा, त्याला पण तुम्ही सांभाळून घ्या, तो पण नवीन आहे, तो पण शिकतोय आता. त्याला पण सांगितलं तिथल्या लोकांमध्ये मिक्स हो, त्यांच्या समस्या जाणून घे आणि त्यानंतर पुढे कारवाई करा. तोपर्यंत त्यांना तिथे ॲक्च्युली परिस्थिती काय ते समजून घ्या. कारण की मी तर वारंवार येत नाही, वारंवार हेच लोक असतात आमचे प्रतिनिधी, त्यांना जे माहीत असेल ते मला काय ते लोकं सांगणार ते मी ऐकणार, बाबा साहेब इथे हा प्रॉब्लेम आहे, तिथे हा प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांच्याच सांगण्यावरून आम्ही कॉन्स्टेबल वाढवलो आहे. सय्यद म्हणून कॉन्स्टेबल आहे.
ते करणार काम, असं काय नाही. तुम्हाला त्रास झाला तर माझा नंबर काय बऱ्याच लोकांकडे, ते तुम्हाला त्रास देणार नाही याची मला ग्वाही. उलटं ते मला म्हणतात की तिथल्या लोकल लोकांना ट्रान्सपोर्टचा भरपूर त्रास आहे, त्यामुळे आम्ही त्यांना फाईन मारत नाही. तर बोला, अरे फाईन तर आपल्याला मारत लावणार, कारण कारवाई तर पोलिसांची झालीच पाहिजे.